सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेचे भाजपचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांना पक्षांतर्गत विरोध होत असल्याचं आता निदर्शनास येत आहे. Nashik महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते असलेले दिनकर पाटील यांनी Nashik लोकसभेसाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. Nashik लोकसभा निवडणूक लढण्यास ते इच्छुक आहेत. अनेक दिवसांपासून ते मतदारसंघात देखील सक्रिय दिसून येत आहे. त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त केली आहे. दिनकर पाटील हे महानगरपालिकेतील ज्येष्ठ नगरसेवक असून त्यांनी Nashik लोकसभा मतदारसंघात दौरे देखील सुरू केले असून मतदारसंघात ते भेटीगाठी देखील घेत आहे. मात्र अशातच आता एक नवीन वाद उफाळून आलाय. 2 दिवसांवर दिनकर पाटील यांचा वाढदिवस आहे. दिनकर पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शिवाजीनगर जी रोड या ठिकाणी लावण्यात आलेल्या फलकावर भाजपचे आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले यांचा फोटो वापरण्यात आलाय. यावर तुषार भोसलेने आक्षेप घेतला असून माझी कोणतीही पूर्व परवानगी न घेता माझा फोटो वापरण्यात आलाय अशी तक्रार त्यांनी Nashik रोड विभागीय अधिकारी यांच्याकडे पत्र लिहून केली आहे. याशिवाय अतिक्रमण विभागामार्फत सदर फलक तात्काळ काढण्यात यावे अशी विनंती देखील भोसलेंनी पत्राद्वारे केली आहे. त्यामुळे भाजपच्या अंतर्गत वादाला तोंड फुटलंय. पक्षातूनच दिनकर पाटील यांना असलेला विरोध आता समोर आलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दिनकर पाटील यांना पक्षातून होणारा विरोध हा विषय चव्हाट्यावर येतोय. त्यामुळे त्या लावलेल्या फलकांवर Nashik रोड विभागीय कार्यालयामार्फत तसेच Nashik महानगरपालिकेमार्फत काय कारवाई होते हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. भाजपकडून इच्छुक असलेले दिनकर पाटील यांना उमेदवारी मिळते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दिनकर पाटील यांना भाजपमधूनच हा विरोध हा राजकीय सुडबुद्धीने आहेत का अशा चर्चा देखील आता समोर येऊ लागल्या आहे. भाजपमधील ही अंतर्गत धुसफूस समोर आल्यानं विरोधकांना आता हे चांगलंच ऐतं कोळीत मिळाल्याचं देखील बोललं जात आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.